नमस्कार मंडळी, सगळ्यात आधी पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर पंधरा ऑगस्ट म्हणा किंवा सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन म्हणा, आपल्या भारतीय लोकांसाठी प्रत्येकांच्या जीवनामध्ये खूप महत्त्वाचे क्षण आहेत आणि एक प्रकारचा सणच आहे आपल्या भारतीय लोकांचा. तर मोठ्या उत्साहामध्ये हे पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी हे दोन्हीही सण साजरे केले जातात आणि लहानापासून मोठ्यापर्यंत सगळेच उत्साहामध्ये साजरा के करतात. ध्वजारोहण नंतर लहान मुलांचे कार्यक्रम होते, पोयम वगैरे हे ते लहान लहान छोट्या छोट्या मुलांनी पार्टिसिपेट केलं होतं. तर पालकवर्गांना सुद्धा इन्व्हाइट केलं होतं. मोठ्या संख्येत पालकवर्गसुद्धा उपस्थित होता. मी पण गेली होती ह्यावर्षी. ह्यावर्षी रुद्रांशच्या शेवटच्या ह्या शाळेमध्ये पंधरा ऑगस्टचा दिवस आणि आता बहुतेक मंगळवार वगैरेपर्यंत रुद्रांश शाळेत जाईल. सोमवारची तर सुट्टीच असेल, त्याच्यानंतर आम्ही जाऊ इथून दुसरीकडे सामान नेऊ. आणि छोट्या छोट्या मुलांचा कार्यक्रम होता. अक्ष म्हणजे समजत पण होतं ते काय म्हणत होते, पण असू द्या, डेअरिंग येते त्यांना स्टेजवर जाऊन बोलायची. आणि कार्यक्रम झाला, संपला, आम्ही आलो घरी. मी तर किती लांब आहे आणि रुद्रांश बघा घरी पण पोहोचेल. तर अशी वाट आहे, रस्त्यापासून थोडंसं लांब आहे आपलं जे आहे घर.
हातही सरक.
तर शाळेमध्ये काही मुलांना फ्लॅग पण दिले होते, झेंडे पण दिले होते, पण रुद्रांशला काही दिलं नाही.
एक हात, हा, अभी झेंडा फहरा. हम्म.
छोट्या छोट्या काही काही मुलांना दिलं होतं, पण आमच्या घरी मागच्या वर्षीचे दोन झेंडे आहेत. तर पंधरा ऑगस्टपासून आहेत आमच्याकडे आणि आत्ता पण आहेत तसेच आहेत. तर त्याने घरीच आपला झेंडा काढला. सकाळी लवकरच उठली, पण रोजच्याप्रमाणे थोडंसं उशिरा उठली मी. तर थोडाच व्यायाम केला, जास्त काही व्यायाम केला नाही. व्यायाम केल्यानंतर फरशी पुसायला लागली. म्हटलं फरशी पुसता पुसता पण आपला थोडाफार थोडासा का चांगलाच व्यायाम होतो. आणि जर आपण कापडाने बसून पुसत असू तर मग चांगलाच बेस्ट व्यायाम होतो. पण कंबर वगैरे दुखते माझी, म्हणून मी आता ह्या दंडाने पुसते. तर दंडासुद्धा माझ्या नाही आहे, घरमालकांचा आहे, नाहीतर माझ्याकडे होता, पण मी आता पुसत नव्हते. गावाला नेऊन ठेवला होता तो दंडा आणि कपड्यानेच पुसत होते, आपला व्यायाम वगैरे होतो म्हणून. तर व्यायाम केल्यानंतर मी फरशी पुसली, तोपर्यंत पाणीसुद्धा गरम करायला ठेवली होती. पाणी गरम झाला, नंतर आंघोळीला गेले. मग बाकी इथून स्वयंपाक वगैरे पटपट पटपट करायचं, कारण रुद्रांशच्या शाळेमध्ये कार्यक्रम आहे तर तिथं जायलाच पाहिजे, म्हणून लवकर केलं. दारात सुंदर अशी रांगोळी, आपली रोजचीच रांगोळी स्वास्तिकची. आणि सकाळचं वातावरण खूप छान असते, पण आज सगळीकडे देशभक्तीपरचे गाणे लागले होते, तर आवाज येतात, कॉपीराईट वगैरे येईल म्हणून मी म्यूट करून ठेवला आवाज. आणि इथे तीन चार शाळा आहेत ना, तर सगळ्या शाळेमध्ये आता देशभक्तीचे आज सकाळपासूनच गाणे चालू आहेत आणि राहतातच, तर ते सगळे आवाज येते म्हणून मी आवाज बंद करून ठेवला. तर मस्त अशी आपला दरवाजाचा दो दगड आहे तो काळा आहे आणि त्याच्यावरती पांढरी रांगोळी खूप छान दिसतो. आणि दिवसभर आता असंच राहते, जागृती नाही आहे तर असली तर ती पुसून काढते. मी शिकत असताना माझं शिक्षण पाचवीपासून सगळं हॉस्टेलवर गेलं, कारण आम्ही जिथे राहत होतो तिथे शिक्षणाची काही व्यवस्था नव्हती, हॉस्टेलवर राहत होते. आणि मी लहान होती ना, माझे केस इतके लांब होते, इतके लांब होते, तेव्हा तर मला केससुद्धा विचरता येत नव्हतं. पण ज्या आपल्या मोठ्या मुली होत्या हॉस्टेलच्या, त्याच केस वगैरे विसरून देत होत्या आणि मी दोन वेण्या टाकत होती. <laughs> माझं लग्न झालं ना सुरुवातीला तेव्हासुद्धा दोन वेण्या वगैरे टाकून झोपत होती, म्हणजे सवय होती दोन वेण्या वगैरे टाकायची, तर ते सवय तर आता मिटली आणि आता केससुद्धा राहिले नाही, कसे कसे गळले आणि कसे कसे गळतात माहीतसुद्धा पडत नाही. आता केस वगैरे विसरल्यानंतर मी इथे ठेवते गरम पाणी. तर दोन ग्लास गरम पाणी ठेवलेलं आहे आणि तांदूळ वगैरे धुईपर्यंत ते गरम पाणी होईल, मग आपण गरम पाणी पिऊ, मग तिथून बाकी सुरुवात. आणि उठल्याबरोबर पाणी पिणं तर गरजेचंच आहे, कमीत कमी चार ग्लास तरी पिलं पाहिजे म्हणतात, पण चार ग्लास तर एकाएकी जात नाही, पर कमी जास्त दोन तीन ग्लास तर मी पितेच. आणि इथे जे माझं मी पावडर करून ठेवली घरच्या घरी आपला बॉडी डिटॉक्स, ते तर मी रोज घेते. गुरुवार पण होता आणि गुरुवारच्या दिवशी माझा उपवास असते, जास्त काही स्वयंपाक करायचा नव्हता. भेंडीची भाजी रात्रीची होती, फक्त भात ठेवायचा होता आणि चपात्या. चपात्या मी रुद्रांसाठी पटकन लवकरच केल्या चपात्या. आणि रुद्रांचे पप्पा जेव्हा जेवणार त्यावेळेस भात करणार, म्हणून मी भात काही केला नाही. त्यामुळे आज कामंसुद्धा इतकी लवकर झाली, कपडेसुद्धा जास्त काही धुवायचे नव्हते. तर इतकं भारी भारी वाटत होता काय माहिती. असं होते कधी कधी, जर आपल्यालाच कामं करायची सवय आहे आणि कामं कमी असले तर आळस येतो आपल्याला, अंग असं दुखल्यासारखं होतं. माझ्या तर तसंच होतं, म्हणून मी लवकरसुद्धा कामं करत नाहीत, वाढवूनच कामं करते. ते कामं माझे लवकर होऊन जातात किंवा लवकर होतील अशी सिच्युएशन असते, पण मी हळूहळू करते, थांबून थांबून.
चला मंडळी, आत्ता करते मी पोळ्या. तर थोडंसंच पीठ मळलेलं आहे, माझा तर उपवास आहे. रुद्रांशचे पप्पा खाताल नाही तर नाही खात, तर रुद्रांश पुरतंच मी बनवलं. आणि हे जे नॅपकिन आहे ना, नवीन होती तेव्हापासून मी पोळ्या पोळ्या शेकायला केली, तर मला पोळ्या शेकायला म्हणजे अशी नॅपकिन लागतेच लागते, तर नवीन होती तेव्हापासून आहे. आणि आता बघा फाटत पण आली, पण फक्त एकच कामात उपयोगात आली की ती पोळ्या शेकायला.
कहाँ दवाखाना रहता है?
शिवा शिवा
यहाँ। और अवनी कहाँ गई?
सायकल शिवा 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 गोड्या शिवा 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 नाही हो या.
हाँ और क्या वो गाड़ी गोड़िया वगैरह? हाँ, ये खेलने की गोली नहीं हो गया. आता खेळूनच घे लास्ट टाइम.
शिवा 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 टेन बार टेन बार
आता टेन बार खेळशील. हा, खेळून घे आता, दोन तीन दिवस मग खेळायला नाही भेटेल, मग आपण दुसऱ्या गावी जाऊन. ह का म्हटलीस? भरपूर तुळशीचे झाडं आहेत ह्या रूममध्ये आणि तुळशीचं सकाळी पाणी प्यायला, चहामध्ये वगैरे बऱ्याच गोष्टीसाठी तुळशीचा उपयोग होतो. पूजेसाठी वगैरे तर होतो तर होतोच, तुम्हाला तर माहितीच आहे. तर इथे फ्रीमध्ये म्हणजे पुष्कळ झाडं होते, अजून लगेच लागतात आणि इतके झाडं कशाला म्हणून हे काढून पण फेकतात. तर खूप छान अशी रूम होती सुटेबल आणि आता आम्हाला ही रूम सोडून जावं लागेल. फुलांचे वगैरे भरपूर असे झाडं होते, कुठेच पूजा वगैरे असेल आपल्याला काही असेल तर कुठेच जावं नाही लागत होतं, सगळं काही व्यवस्थित होतं. तर अशा व्यवस्थित रूमला जरा सोडून जातो ना आपण, त्यावेळेस जरा हेच वाटते आपल्याला.
कोरफडीचं पण झाड बघा किती सगळंच होतं. नाही म्हटलं तरी इथे बऱ्याचपैकी चांगली सुटेबल अशी रूम होती. पण आत्ता ही रूम आम्हाला सोडून जावं लागेल. तर रुद्रांशचे पप्पा उद्या वगैरे चालले आणि नंतर तिकडे रूम वगैरे बघतील, तर आम्ही पण जाऊ. तर छान असा परिसर. तर असंच दुसऱ्या ठिकाणीसुद्धा आम्हाला असंच भेटलं पाहिजे अशी मी प्रार्थना करते. इथे पण फुलं वगैरे बघा, पांढरी फुलं ही मोगऱ्याची. आता तुम्ही काय म्हणता माहीत नाही, आमच्याकडे मोगरा म्हणतो आम्ही. पण इथे पण बरीच अशी फुलं लागली. सगळीकडे मस्त अशी हिरवळ होती, गावाची फिलिंग येत होती. गावात तसं तर गावच आहे, पण आम्हाला असं वाटत नव्हतं की आम्ही इथे दुसऱ्या गावी राहतो. आपल्या गावासारखं छान वाटत होतं ह्या रूममध्ये. आणि आत्ता आम्ही जाणार आहे ही रूम सोडून. चला आत्ता तुळशीचे पानं खाऊन घेते. आणि
ब्लॉगच्या माध्यमातून सगळीकडच्या आठवणी आपल्याला जपता येतात. तर ही रूमसुद्धा आमच्यासाठी चांगली होती तेवढीच. तर आता काही दिवस राहिलेले आहेत आणि असं पण आम्हाला आता पंधरा दिवस तर झालेच आणि पूर्ण महिन्याचा भाडा तर द्यावंच लागेल. तर आम्ही घाई गडबड करणार नाही रूम खाली करायला. तिकडे चांगलीच रूम बघू, त्याच्यानंतरच डायरेक्ट आम्ही रूम खाली करू. तोपर्यंत इथेच राहू आणि तोपर्यंत रुद्रांशसुद्धा शाळेत जाईल. रुद्रांशचे पप्पा तेवढे तिकडच्या तिकडे गाऊन अपडाऊन वगैरे करतील ड्युटीवर. पाऊस थोडाफार बारीक बारीक होतो, पण गरमी इतकी होते की भयानक. दुपारी मस्त आराम केला मुलांनी पण, आम्ही सगळ्यांनी आराम केला. त्याच्यानंतर उठली मी आणि संध्याकाळी गवारीची भाजी करायची होती, तर शेंगासुद्धा नीट करून ठेवते, म्हणजे संध्याकाळी आपल्याला पटकन भाजी करायला. शेंग वगैरे असे असतील जे किचकट असतात, जरा वेळ लागते भाज्या नीट करायला, ते असे दुपारच्या वेळेस केले तर आपल्याला संध्याकाळी किंवा स्वयंपाकाच्या वेळेस हलका जात. रूममधून बाहेरच्या साईडला बसलं तर नॅचरली वारा लागतो, स्वच्छ शुद्ध हवा अशी आपल्याला मिळते, तर छान वाटतो इकडे. तर जास्तीत जास्त वेळ तर मी ह्याच बाजूला बसते आणि चांगलंसुद्धा वाटतो आणि इकडून सगळी दुनिया दिसते म्हटलं तरी चालते. एका एकटं असं वाटत नाही, एकटं जरी आपण घरी असलो तरीसुद्धा. चला मंडळी, ब्लॉग आपला भरपूर लांब होणार आहे. तसं तर ह्या ब्लॉगमध्ये काही आहे नाही, तरीसुद्धा सपोर्ट करा, लाईक करा.